नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत. लातूर उपविभागातून उत्कृष्ट तलाठी म्हणून माशाळे एम बी यांची निवड. जिल्हाधिकारी यांच्या हस्ते झाला गौरव सत्कार. प्रतिवर्षी एक ऑगस्ट महसूल दिनी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांना पुरस्कार देऊन गौरविण्यात येते. यावर्षीचा लातूर उपविभागातून उत्कृष्ट तलाठी पुरस्कार देण्यासाठी श्री माशाळे एम बी यांची निवड करण्यात आली. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या हस्ते प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन कुटुंबियासह त्यांचा गौरव सत्कार करण्यात आला. याप्रसंगी लातूरचे तहसीलदार सौदागर तांदळे, उपविभागीय अधिकारी श्रीमती रोहिणी नरे विरोळे मॅडम, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी व कर्मचारी उपस्थित होते. श्री माशाळे एम बी यांना उत्कृष्ट तलाठी पुरस्कार मिळाल्याबद्दल अधिकारी, कर्मचारी तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या मधूनही आनंद व्यक्त करण्यात आला असून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. Lokadhikar News, Latur.